नमस्कार, माझं नाव नागरत्ना कुडतरकर, फोंडा, गोवा. माझ्या कवितेचं नाव आहे विश्वाचे चालक. कृष्णा तुरुंगात ज तुझा जन्म जाहला, पित्यासमवेत वृंदावनी पोहोचला. रांगण्यास तू सुरुवात केली नि मारण्या पुतना अवतरली. तुझा वध करण्या आली नि स्वतःच प्राणास मुकली. गोपासमवेत क्रीडा करता चेंडू घेण्या नदीत उतरता. नद्या नदीच्या तळाशी पोहोचुनी कालिया मर्दन करुनी शिखरा शिरावर नृत्यही केला. गोपास रक्षण्या गोवर्धन पर्वत उचलला. सात दिवस करंगळीवर पर्वत धरुनी ठेविला, पर्वत धरुनी ठेविला. बालपणातच माता यशोदेला मुखातून विश्वदर्शन घडवला. खोडकर म्हणून बांधून ठेविता तिथूनही निसटून जाता. गोपीच्या घरी जाऊन मित्रांची टोळी घेऊन लोणी खाता चोरून. चोरीचा आळ येता साळसूदपणा दाखवता. लोणी नाही खाल्ली हे अगदी ठासून सांगता. लोण्याचा लेप मुखावर दिसता मिश्किलपणे हासून दाखवता. गोकुळातले लाडके बालक, जगज्जेता विश्वाचे चालक. Thank you, धन्यवाद.